शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विभाग प्रमुख जनसंपर्क कार्यालय विभाग प्रमुख कळवा श्री संतोष सुर्वे यांच्या माध्यमातून बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्ञानगंगा विद्यालय कळवा येथे शिवजयंती दोन हजार पंचवीस औचित्य दिनी ज्ञानगंगा विद्यालयातील दोनशे पन्नास विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचे प्रभागीय महिलांसाठी सौभाग्याचे लेणं अर्थात महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास हजारो महिलांनी उपस्थिती दर्शवत औक्षण करत सौभाग्याचं वाण स्वीकारले. तसेच खेळूया खेळ पैठणीचे करूया सन्मान वहिनींचा या उपक्रमाअंतर्गत इच्छुक महिलांनी स्पर्धेत भाग घेऊन कार्यक्रमाची रंगत वाढवली. सदर कार्यक्रमासाठी शिवसेना जिल्हा संघटक कल्याण लोकसभा सन्माननीय तात्यासाहेब माने साहेब, महिला आघाडी संपर्क संघटक कल्याण लोकसभा सन्माननीय मृणालीताई यज्ञेश्वर, कल्याण लोकसभा उपजिल्हा प्रमुख सन्माननीय विजय देसाई साहेब, विधानसभा संघटक सन्माननीय राजेंद्र दहिबावकर कळवा शहर संघटक सन्माननीय रवींद्र सुर्वे साहेब, शहर प्रमुख सन्माननीय लहू चाळके साहेब, उपशाखा प्रमुख सन्माननीय जितेंद्र गवते साहेब, शहर संघटक सन्माननीय कल्पनाताई कवळे, विभाग प्रमुख सन्माननीय दुर्योधन फडतरे साहेब, सन्माननीय संतोष कवळे साहेब सह अनेक मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई ठाकरे, गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. चित्रकले स्पर्धेत विजेत्या स्पर्धकांना प्रशस्तीपत्रक तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक भाग्यवान विजेत्या महिलांना मान्यवरांच्या शुभ हस्ते मानाच्या पैठणी भेट देण्यात आला. तसेच लकी ड्रॉ माध्यमातून भाग्यवान महिलेस सोन्याची नथ देण्यात आली. तसेच कार्यक्रमादरम्यान विचारलेल्या प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या महिलांना आकर्षक बक्षिसे देऊन सन्मानित करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवसेना जिंदाबाद, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, अमर रहे अमर रहे दिघे साहेब अमर रहे, जय भवानी जय शिवाजी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपस्थित वरिष्ठ मान्यवरांचा शाल श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. स्तुती सुमनांनी मान्यवरांचं स्वागत युवती सेना विभाग अधिकारी सलोनी सुर्वे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपविभाग प्रमुख श्री राजेंद्र दाते यांनी केले. तसेच आपला अमूल्य वेळ खर्ची करून हळदी कुंकू समारंभास उपस्थिती राहिल्याबद्दल सन्माननीय विभाग प्रमुख संतोष सुर्वे यांनी उपस्थिती वरिष्ठ मान्यवरांचे ज्ञानदाता शिक्षक प्रसारक मंडळाचे उपस्थिती माता भगिनी तसेच विभाग प्रमुख जनसंपर्क कार्यालय संलग्न समस्त महिला पुरुष वर्गाचे चुकभूल घ्यावी द्यावी स्वरूपात आभार व्यक्त करण्यात आले. Ajinkya Maharashtra news सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी. बघा, शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा आपल्या अजिंक्य महाराष्ट्र न्यूज चॅनलला.